तुम्ही उन्हा नाही आणता घर.
anniversary वाढदिवस एकच आहे ना?
लग्नाचा वाढदिवस, बरोबर बरोबर.
तुम्हाला anniversary च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
कोणतरी खूप सुंदर दिसतंय बाबा.
Thank you. मॅडमचा मूड जरा खराब आहे.
गोड आहे बरं माझी ताई. असं वाटत नाही तुझं लग्न झालंय का नाही. एवढं तेवढीच तेवढीच दिसते का?
Happy marriage anniversary.
लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हॅलो, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर उद्या आमची anniversary आहे, सहा डिसेंबर. आता वाजले साडे दहा रात्री, रात्रीचे बारा वाजेनंतर anniversary सुरू होती आहे. आणि I think पारसने काहीतरी केक किंवा पेस्ट्री I hope आणली असावी आणि आम्ही ते रात्री बारा वाजता कट करू आणि खाऊ, कारण मला खूप क्रेविंग होतं आहे पेस्ट्री वगैरे खाण्याचं. <laughs> हो ना इरा, तुला पण होतं आहे. आणि इराचं इकडे चाललंय डाडाला मसाज करून देणे, हेड मसाज. डाडाच्या डोक्यात जू आहे का? उवा पडल्या. मला शिकव ना इरा.
कोणीकडे असं असं फिरायचं.
डाडाला टेकेल.
असं पुढे मागे पुढे मागे येतोय असं असं. मागे पण करायचं रे रे डाळ.
पुढचं तेव्हा असं करून घे.
असं.
नऊ वर्ष झाली आपल्या लग्नाला. आता कसलं आलंय सेलिब्रेशन?
ते आजी बाबांना माहितच होतं.
काय?
anniversary.
तू सांगायला गेली होती का आजी बाबांना? काय सांगितलं?
उद्या. आणि उद्या इराची स्पेशल डिमांड आहे सकाळी डोशाचं.
का?
सध्या आपण डोशाचं बॅटर बनवतो आता.
हा?
काही चुकलं तर सांग मग मला.
त्याच्यात कढीपत्ता टाकायचा.
कढीपत्ता टाकू? आताच टाकायचा की सकाळी टाकायचा?
आता.
आणि श्रद्धासाठी मी सकाळीच ऑर्डर करून ठेवलं होतं.
माय गॉड, सकाळी?
हां, सकाळीच ऑर्डर करून ठेवलं होतं.
सिरियस की आता केलं?
सकाळी आठ दहा वाजता ऑर्डर केलं होतं.
अच्छा.
पण पण मला केव्हाची एवढी टोमणे कंटिन्यू मारणं चालू होतं, माझी केक खायची खूप इच्छा आहे, मी ऑर्डर करू का, माझ्यासाठी नवऱ्याने एवढं तरी केलं पाहिजे, असं तसं. मी शांतपणे निमूट ऐकत होतो. आता काय बोलावं, मला काही रिप्लाय करता येत नव्हतं.
ॲक्च्युली मी पण ऑर्डर करत होती, तर इराने पचका केला की झेड.
बरं झालं नाही केलं ना ॲक्च्युली.
मी झोमॅटोचं बघत होती तर तिने झेप्टो बोलली आणि पारसने लगेच चेक केलं आणि पारसने सांगितलं की रात्रीचे अं, काय ऑर्डर्स मागवायचे नाही,
मग ऑब्व्हियसली आता एवढं मागवलंय मग मी कसं काय दुसरं बाजू मागवू देणार आहे.
रात्रीचे ऑर्डर्स मागवायचे नाही, असं तसं सांग.
हे काय ग मम्मा?
मग माझं मूड ऑफ झाला आणि आता बेल वाजली. तेच म्हटलं पारस झोपत का नाही अजून.
केव्हाचा मूड केव्हाचं सडमूड बोलत केव्हाची. ते बॅक साईडला काही लिहिलं असेल वाटतं message.
Seriously, thank you so much.
कसं ठीक आहे.
Wow, nice flowers. Dear Pillu, having you by my side makes me the happiest, most grateful and luckiest person in the world. Happy anniversary to my sweetheart from Pillu. Happy anniversary, Pillu. Thank you.
मी हे उघडलं होतं.
म्हणून एवढी चिडचिड नाही करायची हं कधी.
<laughs> चिडचिड नाही केली मी, अजिबात नाही.
एक तासापासून एक तासापासून चालू आहे कंटिन्यू.
नाही, चिडचिड नाही केली मी. इरा, मी चिडचिड केली?
हा.
काय केली चिडचिड सांग मला.
मग नुसती झो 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 झो. चला
बरं का इरा, नऊ वर्षापूर्वी लग्न झालं होतं आमचं.
मम्मा, एक नाही इथे ये.
तू होती का ग लग्नाला आमच्या?
हो, ये ना, ये ना मम्मा.
कुठे होती? एक डॅडाची आणि एक मम्माची का? एक डॅडा. Happy birthday.
Happy birthday, happy anniversary.
Happy marriage anniversary, happy marriage anniversary Paras आणि श्रद्धा.
Happy birthday Ira.
ए
Ira म्हणायचं का?
खाण्याशी म्हटलं
थांब थांब शाणी.
असं नाही करू बेटा, आधी त्यांचं मॅरेज झालं मग तू बेटा आला. अरे बाप,
असं बोलतोय.
तरी नरम चेरी मला नरम नाही पाहिजे.
दोघांना आयुष्यभर
बापने.
म्हणजे आज तर तरी चालेल.
क्रीम नरम झालं वाटतं.
हम्म. ती म्हणते चेरी आंबट लागते, खाऊ नको अशी.
ग्लास वेळ वरच ना.
माहिती मला उद्या तू केक देणार.
चल इकडे इकडे बेटा, बाय करू दे ना.
उठले स्कूलला गेली तर.
पप्पी दिली.
हा, एक तिला पप्पी दे छान, गुड नाईट पप्पी. आई तिला असं असं नको देऊ ना.
लग्नाच्या नवव्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
नव्या वाढदिवसाच्या, नवव्या.
हो, नवच आहे ना? हा, तेच नव्या नवव्या एकच.
हो, तर आमच्या लग्नाला नऊ वर्ष झाली आहे आणि आमचं नातं मुरलंय, छान जुनं झालंय.
एवढं मुरलंय की चहा सांगितला बघा, हा तिचा चहा आणि हा माझा चहा आहे.
अरे मी काळजी करते माझ्या पिल्लूने जास्त चहा नको घ्यायला, ऍसिडिटी.
स्वतःच मी पण तुझी काळजी करतो महादे.
हा जो नऊ वर्षाचा प्रवास होता माझा तरी खूप छान होता, आनंदमय होता आणि पारसने <laughs> हां पारसचा खडतर प्रवास झाला नऊ वर्षाचा, पण माझा अगदी आल्हाददायक सुखकारक असा होता.
माझा खडतर होता.
आणि पारसने मला खूप सपोर्ट केला आहे, माझ्या सुखदुःखात सोबत होते पारस.
एवढे हसून का बोलते पण ते त्या गोष्टी हा.
<laughs> अरे म्हणजे मला खूप आनंद होतो म्हणून.
मी सपोर्ट केलाय सगळं दिक्कत सपोर्ट या गोष्टी हसून हसून बोलते, म्हणजे मनात वेगळं आहे का?
नाही नाही, खरंच जो प्रवास होता नऊ वर्षाचा छान झाला आणि पुढे असाच होत राहावा. पारसला आणि मला म्हातारं व्हायचं दोघांना, आमची नातवंड नातवंडांचं लग्न बघायचं आहे अशी माझी इच्छा आहे.
अजून वेळ आहे म्हातारा व्हायला.
देवाकडे हीच प्रार्थना. आणि आमच्यासोबत आमच्या दोन्ही परिवारांना आणि सगळ्यांना, तुम्हाला सुद्धा, सगळ्यांना, माझ्या व्ह्युअर्सना सगळ्यांना सुखी निरोगी उदंड आयुष्य मिळो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे माझी. माझ्यासोबत म्हातारपण घालवा ना पारसला तुमच्या.
मी येऊ का पारसला का?
<laughs> ठीक आहे, पारस सध्या मूडमध्ये नाही आहे. पॅकअप.
Happy anniversary. चल बाय. मी चाललोय आता सेंटरला आणि श्रद्धा घरात पूर्ण सेलिब्रेशनची तयारी करून ठेवणार आहे आता, पूर्ण डेकोरेशन वगैरे. आणि पप्पा आणि मम्मी नेमके निघाले आहेत आळे फाट्याला, कारण अनुची तब्येत बरी नाही आहे, मग तिला भेटून येणार आहेत. श्रद्धा, छान डेकोरेशन करा पूर्ण फुला.
पारस गेले ड्युटीला, मम्मी पप्पा आळेफाट्याला गेले स्वीटीदींकडे आणि इरा स्कूलमध्ये गेली. व्हिडिओचं काम करू, घरातलं आवरायचं बाकी आहे, ते थोडं नंतर आवरलं तरी चालतंय. तोपर्यंत मला काही व्हॉइसओव्हर वगैरे करायचं होतं तेही करते. न्यू इयरचं रिझोल्युशन करण्यापूर्वीच रिझोल्युशन करते आहे, कारण ती सवय होते आणि मग नवीन वर्षी काही अवघड जाणार नाही म्हणून म्हटलं या आजपासून आमच्या anniversary पासून ॲक्च्युली माझी एक्झरसाईज नाही होत, मग आजपासून मी एक्झरसाईज करणार आहे डेली. किमान पाच हजार पावलं जरी माझ्याकडनं चालता आली तरी ते चालेल, म्हणजे काहीतरी थोडीफार एक्झरसाईज मी करण्याचा आज आजपासून प्रयत्न कर प्रयत्न नाही करणारच. <laughs> तर आजपासून एक्झरसाईजला मी सुरुवात करणार आहे. तसंच दहा ते पंधरा मिनिट माझ्यासाठी मी मेडिटेशन स्टार्ट करणार आहे. मागे स्टार्ट केलं होतं, पुन्हा बंद झाला. माझं असं ऑन ऑफ चालू असतं. एक्झरसाईज तर मला आठवतं कधीचीच बंद झाली आहे, सात आठ गेले सात आठ महिन्यापासून मी एक्झरसाईजच करत नाही आहे. म्हटलं आजपासून स्टार्ट करूया एक्झरसाईज, मेडिटेशन आणि जमलं तर प्राणायाम किंवा योगा वगैरे असं मी माझ्या स्वतःसाठी वेळ देणार आहे आणि तो प्रत्येकाने द्यायला पाहिजे. तर ती रुटीन पण मी शेअर करेन, आधी मला सुरू करू देत. माझं जरा वेट पण पुट ऑन झालं आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलंच, ते पण मला थोडं कमी करायचं आहे, ते पण मी कमी करेल आणि त्यावर पण व्हिडिओ करेल, कारण बऱ्याच जणांची कमेंट असते ताई वेट लॉसवर व्हिडिओ बनव, तर मी बनवणार आहे. त्याआधी मला माझं वेट अचीव करावं लागेल आणि मग मी तो व्हिडिओ घेऊन येईल. आणि हो, बऱ्याच जणांचे क्वेश्चन्स असतात आणि बरेच जण म्हणतात ताई तू व्हिडिओज डेली डेली किंवा डेली तर आता सगळ्यांनी आशा सोडली आहे, पण वीकली अपलोड करत जा असं सगळ्यांची इच्छा आहे आणि ते मी करते. बऱ्याचदा राहून जातं कारण काहीतरी अडचण येते, पाहुणे आलेत किंवा इकडे तिकडे गावाला जाणं झालं तर माझं व्हिडिओ अपलोडिंग राहून जातं. मी नोटीस केलं गेल्या एक दोन महिन्यात माझे व्हिडिओची फ्रिक्वेन्सी फार कमी होती, हार्डली दोन तीन व्हिडिओ पडले असतील. एडिटिंग पण नाही केली, म्हणजे माझं लॅपटॉपवर मी काम केलंच नाही, त्यामुळे माझं जे मायग्रेनचे एपिसोड्स होते ते खूप उशिराने, म्हणजे जे इंटरवल्स असतात मायग्रेनमधले ते प्रोलॉंग झाले. जे दहा दिवसात मला मायग्रेन यायचं दहा दिवसात, तर आता मला वीस पंचवीस दिवसात मायग्रेन येतो किंवा महिन्याभरात. तर तेच मला डॉक्टरांनी तेच सांगितलं की तुमचा स्क्रीन टाईम जितका तुम्हाला कमी ठेवता आला किंवा झिरो करता आला तर वेल अँड गुड, झिरो नाही होणार, मला लॅपटॉपवर काम करावंच लागणार आहे. दोन आठवड्यातून एक व्हिडिओ जरी गेला तरी चालतं आहे, पण माझा मायग्रेन कमी झाला पाहिजे याकडे माझा लक्ष आहे आणि त्यासाठीच मी पुन्हा आता एक्झरसाईज, योगा, मेडिटेशन स्टार्ट करणार आहे आजपासून. तर मगाशीच मम्मीचा फोन आला की मम्मी आणि तिच्या मैत्रिणी इकडे येतात, ॲक्च्युली नाशिकला एका ठिकाणी लग्नाला चालल्या आहेत, तर मग जाता जाता इकडे येत आहेत आणि घरात प्रचंड पसारा होता, कारण मी सकाळपासून एडिटिंग करत होती. मग पटकन उठली आणि कामाला लागली आणि इरालाही आणलं. तर आता आमचं जेवण बाकी आहे, इरा आणि मी जेवण करते, तोपर्यंत मम्मी ते पण येतीलच. आज मला खूप सारे Surprises भेटत आहे. हा केक आणि बुके पाठवला आहे मोना दीदी आणि प्राचीने. तर हा मेसेज आहे, डिअर माऊ अँड दादा, to be around you both is like being around love, so pure, energetic and abundant. May your love grow stronger with each passing day. Here's wishing you a lovely couple a very happy anniversary. Thank you Mona Didi and Prachi. Thank you. इराने मला छान किचन ट्रॉलीज पुसून दिला. तिला म्हटलं प्लीज मला तेवढं हेल्प कर आणि ती लगेच ऐकते आणि खरंच सुंदर चकाचक पुसून दिलं अगदी. तर मम्मी आली आणि मम्मीच्या मैत्रिणी पण आल्या इकडे.
विश करायचं. हॅपी anniversary. चला बाळा, हॅपी anniversary. मांडीवर गोड आहे बाई माझी ताई. असं वाटतच नाही तुझं लग्न झालंय एवढं तेवढीच तेवढीच दिसते.
कमान बेटा, कमान. गोड तू घे घास.
Thank you.
लग्न नाही
हजारो साल साल के दिन पचास हजार, हजारो साल साल के दिन पचास हजार. लग्नाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आम्हाला पण तू पाहिजे, आम्हाला पण तू पाहिजे बेटा.
मोठी करते ना दादा म्हणते एकटीला पूजलं आणि एक पण माझ्याशिवाय थोडी ती पूर्ण होणार आहे anniversary. बरोबर की नाही? बर्थडे नाही ना.
पण मग आता नाही आहे ना बापा, त्यांचे पण पेशंट आहेत ना.
हो ना. वेळ अभावी आहे आता.
आपण रात्री यायला पाहिजे.
हो खरंच.
नाही पण आपल्याला तिकडे वेळ झाला.
तिथं वेळ होईल ना.
हा.
एकशे वर्ष.
हॅपी anniversary दादा, लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. हा केक.
इतक्या जवळ.
दादा, आम्ही तुम्हाला विश करत आहोत. तुम्हाला हॅपी anniversary, लग्नाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आमची मुलगी इतकी छान सांभाळत आहे, अशीच सांभाळा.
तर Ira आणि मी गार्डनमध्ये आलो आहे. Ira खेळणार आहे तोपर्यंत आणि मम्मा वॉक करणार आहे. ओके बेबी, खेळशील व्यवस्थित?
हो.
ओके. आणि ठरल्याप्रमाणे मी आता वॉकला स्टार्ट करते आणि खूप सारे राऊंड मारणार आहे इरा. छान खेळायचं. ओके.
तरी खूप सुंदर दिसतंय बाबा.
Thank you.
पण एवढे पैसे देऊन थोडं असं फाट्याला ड्रेस काय घेतला? शिवून घ्यायचं ना ॲटलिस्ट. तर स्टाईल आहे.
Style style आहे ते. मला पण ऑकवर्ड होतंय कारण असे कपडे घालायची सवय नाही.
मग
पण हा मला अजिओवर साडेचारशे रुपयाला मिळाला म्हणून मग मी घेतला. तर याची लिंक माझ्याकडे नाही आहे, पण अजिओवर तुम्हाला मिळून जाईल. तर बऱ्याच आपल्या ड्रेसेसची लिंक द्यायची आहे, त्याचं मला हॉल करायचं, पण मी आरामात करेन. प्लीज मला थोडा वेळ द्या. आणि पटकन मी दोन मिनिटात तयार झाले, फक्त ड्रेस घातला, मेकअप वगैरे काहीच नाही केलं, फक्त लिपस्टिक लावली. आणि केव्हाचा असंच टाइमपास करतोय, कारण आमच्या Ira मॅडमचा मूड जरा खराब आहे. कारण आमचं काही असं ऑकेजन असेल, माझा बड्डे, पारसचा बड्डे किंवा आमची anniversary असेल, तर इराचा मूड खप खूप खराब असतो.
तिचा बड्डे सोडला तर
तिच्या बड्डेला पण बरा असतो कधी कधी, पण इतका नसतो, आमच्या बड्डेला असतो.
काहीतरी खराब असतो.
ठीक आहे, आता ती फ्रेश होणार आहे. हो ना Ira? नाही होणार? चल जाऊ दे, चलो.
चल ये सर.
सो आता मी डिनरसाठी निघालो आहे बाहेर. तर बघू पारस मला कुठे घेऊन जातात.
अरे बापरे, मलाच ठरवणार मी खरं नाही.
हो मग सब कुछ पारस के हाथ में है भाई. आम्ही रेस्टॉरंटला पोहोचलो पण कोणीच नाही आहे, आम्हीच आहे. <laughs> हो, चांगली गोष्ट आहे.
आज वीकडे ना.
इरू काय मागवायचं बाळा? Veg or non veg?
Chicken.
Chicken lollipop.
Chicken Lollipop आहे इराचा फेवरेट चिकन लॉलीपॉप.
दादा एक टेस्ट करून बघ ना,
का ना का
एक बाईट टेस्ट करून बघ ना.
हम्म छान.
<laughs>
कसा आहे
असं वाटतं भजी आहे.
चिकन भजी? एक डॉगी आला Ira जवळ आणि Ira घाबरली. पण Ira घाबरली घाबरली मामा पण घाबरले.
नाही.
मग Ira काय म्हणते मम्माला?
पट्टू.
असं नाही बोलू बेटा, हा असं तोंडाने बोलायचं.
पट्टू
पट्टू.
ए असं नाही बोलू, बॅड वर्ड्स. हा
तू पण बोलतो.
हा सॉरी, मी पण नाही बोलणार बस.
शी बाबा, लॉलीपॉपचा स्मेल येतोय.
तू जा पण येऊन जा.
<laughs>
आवडलं नाही का जेवण? <laughs>
आम्ही फक्त स्टार्टर खाऊन निघालो इथं.
मूड ऑफ जरा थोडा.
स्टार्टर खाल्ला आणि निघालो, कारण आम्हाला नाही आवडलं इथलं जेवण.
त्या दिवशी डायरेक्ट गेलो.
असं म्हणायला नको, सॉरी.
आपण जाऊ आता दुसरीकडे जेवायला.
कुठे?
खायचं आता जेवायचं भरलं?
नाही.
तू तर काहीच नाही खाल्लं. आम्ही तरी ऍटलीस्ट थोडंफार पापड वगैरे खाल्लं इरा.
हवा खाल्ले.
हे बघा किती स्वस्तात कटवते मी तुम्हाला.
घे ना मग.
तर आज आमचं anniversary डिनरमध्ये आहे भेळपुरी, पाणीपुरी आणि इकडे इरा खाते समोसा.
मेन कोर्स
कारण हा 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 आमचा मेन कोर्स आहे.
स्टार्टर खाऊन तिकडं.
ॲक्च्युली स्टार्टर आम्ही तिकडे खाल्लं, पण स्टार्टर आम्हाला आवडलं नाही. म्हटलं मेन कोर्समध्ये चान्स नको घ्यायला.
<laughs>
तर मग आम्ही इकडे आलो, रस्ता शोधत होतो आणि अ, भूक, छोटीशी भूक होती, मग त्यासाठी आम्ही पाणीपुरी खातोय.
हम्म.
तर आम्ही काल रात्री आलो आणि व्लॉग करायचं विसरलो, कारण दमलेलो होतो. इरा, मी, इरा पण झोपून गेली होती. आणि आता नेक्स्ट डे बोलते. तर आता आम्ही इराचा हेअरकट करण्यासाठी आलो, कारण इराचा खूप दिवसापासून चाललंय मम्मा आम्हाला हेअरकट करायचा. मग आम्ही इकडे आता सॅलॉनला चाललोय. आता पुढच्या वर्षीच करायचा हेअरकट. ओके, छान दिसते. आओ, आमचा मोना मावशीकडचा केक कट करायचा बाकी आहे. तर काल anniversary होती आणि आज रात्री आम्ही कट करतोय.
कारण काल खूप केक खाल्ले आम्ही.
बरेच केक खाल्ले.
माझं अर्धा किलो कालच वाढलं असणार आहे केक खाऊन खाऊन.
वजन माझं दोन किलो वाढलं.
बघ ना, सोडून गेलं सुद्धा.
अच्छा, कट पण झाला.
कट पण झाला, खाल्ला पण गेला.
ओ my God.
मम्माला मला भरव ना, तू भरव ना
Anniversary कोणाची? आम्हाला भरव ना इरा. इरा माहिती आहे डॅडाचा बड्डे येतोय, चल आपण डॅडाचाच बड्डे केक कट करू.
आताच.
हॅपी बर्थडे डॅडा इन ॲडव्हान्स.
ए असं डिसिटी नाही.
इरा, तुझं पण नेक्स्ट इयर बड्डे येणारच आहे, आता खाऊन घे.
तुला पण पुढच्या वर्षी होतोय.
मला खूप आवडतं वांग्याचं भरीत आणि भाकरी. आणि कोणाला आवडतं? जय मल्हार खंडेरायाला पण आवडतं ना, म्हणून आज अ, वांग्याचं भरीत भाकरी बनवली जाते. आता थोडीशी बघू आणि मग नंतर बंद करू, कारण आम्ही सॅटर्डेला कुठल्या तरी मूवी बघतो. Not every Saturday पण बघतो.
दुधाच्या ताटातलं खाल्लंय.
हा, डाडाला कळून जाईल.
कॅमेरा शूट
Once upon a time, there was a girl called Ella. And she saw the world not always as it was.
क्रांती आजी दाखव ना. नमस्कार जी, नमस्कार.
ओहो, बेबी डॉल मस्त बेबी डॉल.
बेकार बापरे. आता तुम्ही काय बोलस ना ते.
आंटी ती पण आहे आणि बोलते तुमच्याशी.
नाही, नाही. आता तुम्ही कुठून येतायत?
काय माहिती का ताई निराणी पण तू पाले बोलता मस्त जाणार दिशी राहणार आज एकदम भारी दिशी राहणार.
तुम्ही उन्हा नाही आणत ना घर?
काल येतो ना मग मी पक्का येतो बेटा. वा वा वा, काय छान दिसते का बाई. एवढे मोठे केस होते का तुझ्या वेणी घातलेले?
तुम्हाला दोघांना anniversary च्या हार्दिक हार्दिक anniversary वाढदिवस एकच आहे ना?
लग्नाचा वाढदिवस, बरोबर बरोबर.
तुम्हाला anniversary च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you aunty.
Thank you.